आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनल मध्ये आपले स्वागत आहे. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीदिनी पुतळ्याजवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा ठेवून सर्व धर्माच्या लोकांना अभिवादन करण्यासाठी दिवसाची तात्पुरते व्यवस्था नगरपालिकेने व उपजिल्हाधिकारी साहेबांनी करावी, अशी मागणी आज बहुजन विकास अभियानच्या वतीने निवेदनाद्वारे करण्यात आले. कारण विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचे काम करण्यासाठी बराच अवधी लागणार आहे. जयंतीदिनी लहान थोर वयोवृद्ध सामाजिक संघटनेचे पदाधिकारी, विविध जाती धर्माचे नागरिक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी येतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे कार्य कुण्या एका जाती पुरते मर्यादित नव्हते, म्हणून अशा महामानवाला अभिवादन करण्याची व्यवस्था नगरपालिकेने आहे. त्या पुतळ्याच्या ठिकाणी सर्व काही साफ करून नागरिकांना अभिवादन कसे करता येईल याकडे लक्ष द्यावे, अशी मागणी बहुजन विकास अभियानाचे प्रमुख संजय कुमार, मानसिंग पवार, संजय राठोड, रवी डोंगरे, अमोल सूर्यवंशी, आकाश पाटील, शेख जावेद, शेख सरवर, राजू होळकर, कृष्णा गाडेकर, संग्राम कांबळे, रवी पवार, वैजनाथ बिरादार, बब्रुवान पवार, गोरख वाघमारे इत्यादींनी केली आहे.
आज आम्ही बहुजन विकास अभियानच्या वतीने, सर्व जात धर्माच्या वतीने आज या ठिकाणी नगरपालिकेमध्ये आलो आहोत. आमची मागणी आहे मुख्याधिकारी आणि उपजिल्हाधिकारी साहेबांकडे की 14 एप्रिलला विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आहे आणि उदगीर शहरामध्ये बाबासाहेबांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं काम चालू आहे. ह्या कामाला भरपूर वेळ लागणार आहे. फक्त 14 तारखेला, 14 एप्रिलला सर्व जात धर्माचे लोक, सर्व पंथाचे लोक, विविध संघटनेचे लोक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी येतात. म्हणून आम्ही ज्या ठिकाणी पुतळा आहे त्या ठिकाणी नगरपालिकेने हा पुतळा उभा करून फक्त एका दिवसासाठी लोकांना अभिवादन करण्यासाठी सोय करून द्यावी, ही रास्त मागणी बहुजन विकास अभियानची आहे. कारण लहान लहान मुलं त्या ठिकाणी येतात, वयोवृद्ध येतात, महिला येतात. पुतळा यांची आस्था आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज हे कोणत्या जाती धर्माचे नव्हते, त्यांचं काम सर्वांसाठी होतं. म्हणून अशा महामानवाला जयंती दिनी त्या ठिकाणी अभिवादन करण्याची व्यवस्था नगरपालिकेने आणि उपजिल्हाधिकारी साहेबांनी करावी, त्यांची विनंती रास्त मागणी आहे. त्या ठिकाणी सांगण्यासाठी आम्ही सर्वांनी ठिकाणी जमलो आहोत. जय भीम, जय संविधान, जय हिंद.